सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे तातडीचे आवाहन. नागरिकांनो, सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन आहे की सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. सदरची यादी प्रत्येक मतदान केंद्रावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदरच्या मतदान यादीचे वाचन ग्रामसभा, वॉर्ड सभा यामध्ये करण्यात आले. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एक लाख दोन हजार आठशे पन्नास मतदारांची नाव नोंदणी करण्यात आली. वेळोवेळी मतदारांना आवाहन करण्यात आले की मतदार यादीमध्ये आपले नाव तपासून घ्यावे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत ज्या मतदारांनी फॉर्म नंबर सहा भरून दिले अशा त्र्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी मतदारांची नावे मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली. बी एल ओ यांनी घरोघरी जाऊन दोन वेळ तपासणी करण्यात आली. स्थलांतरित आणि मयत मतदारांची नावे तपासणी करून कमी करण्यात आली आहेत. जर एखाद्या मतदाराचे नाव कमी झाले असेल तर तपासणी करून नव्याने त्यांचा फॉर्म नंबर सहा भरून घेऊन लोकसभा निवडणूक संपल्यानंतर मतदार यादीत समाविष्ट करण्यात येत असून यातील एकही नागरिक विधानसभा निवडणुकीत मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येईल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.